Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अखेर रुग्णालयातून चोरीला गेलेले बाळ सापडले. सत्तावन्न तासानंतर चोरीस गेलेले बाळ मिळाले. बाळ चोरणाऱ्या महिलेला अटक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स. सांगलीच्या मिरज शासकीय रुग्णालयातून चोरीस गेलेले तीन दिवसांचे बाळ मिळाले असून सांगलीतील तासगाव तालुक्यातील सावळजमधून बाळ चोरणाऱ्या महिलेला अटक करण्यात आली आहे. शनिवारी मिरज शासकीय रुग्णालयातील प्रसूतीगृहातून संबंधित महिलेने बाळ चोरले होते. बाळ चोरीचा छडा लावण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेची पथके रवाना केली होती. संबंधित महिला सावळजमध्ये असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा टाकून महिलेला अटक केली. सत्तावन्न तासानंतर चोरीस गेलेले बाळ परत मिळाले असून ते आता सुखरूप आहे. बाळ परत मिळाल्याने कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील कविता समाधान आलदर यांची तीन दिवसांपूर्वी मिरज शासकीय रुग्णालयात प्रसूती झाली होती. त्यांना मुलगा झाला होता. शनिवारी सकाळी अकरा वाजता कविता आलदर या बाळाला जवळ घेऊन झोपल्या होत्या. यावेळी संशयित महिला त्या ठिकाणी आली. तिने बाळाला डोस द्यायचे असे सांगून कविता आलदर यांच्यापासून बाळ घेऊन गेली. परंतु तासभर झाला तरी संबंधित महिला बाळाला घेऊन न आल्यामुळे आलदर कुटुंबाने बाळाची शोधाशोध सुरू केली. यावेळी रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात याचे सर्व चित्रीकरण झाले. तसेच संबंधित महिला गेल्या तीन दिवसांपासून रुग्णालय परिसरात रेकी करत असल्याचे देखील चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. अखेर सत्तावन्न तासांच्या प्रयत्नानंतर या बाळ चोरणाऱ्या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून बाळाला कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात आलं आहे. सांगलीवरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.